धाराशिव जिल्हा भूम तालुका डोकेवाडी या गावामध्ये अतिवृष्टी झालेल्या ठिकाणी मांजरा नदीच्या काठावर असलेलं हे सोयाबीन या ठिकाणी काढण्यास चालू केलेलं आहे. तरी आज पूर्णपणे हे सोयाबीन गेलेलं आहे, परंतु 10 एकरामधलं पूर्ण सोयाबीन गेलेलं आहे. तरी ह्या 10 एकरामधून काय अर्धा एकर जे सोयाबीन वाचलेलं आहे त्याचं काम सोयाबीन काढण्याचं काम चालू केलेलं आहे. तरी या ठिकाणी आमचे गावातील जाधव परिवार या ठिकाणी आम्हाला मदतीसाठी आलेला आहे. तरी या ठिकाणी आज सोयाबीन काढून ते आम्हाला बुचड लावून देणार आहेत. तरी आज या ठिकाणी हा शेतकरी राजा महाराष्ट्रातला शेतकरी राजा हा महाराष्ट्रातला अन्नदाता आहे, अन्नदाता म्हणून ओळखला जातो. आज महाराष्ट्रातल्या ह्या तमाम शेतकरी बांधव आज कारण पूर्ण दुष्काळ परिस्थितीमुळे संकटात आलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी काय करावं, त्यामुळं काय करावं ते कळत नाही. त्या ठिकाणी आज महाराष्ट्र शासनाला, मुख्यमंत्र्याला, उपमुख्यमंत्र्याला विनंती आहे की आपण सोयाबीनचं धाराशिव जिल्ह्यामध्ये जे नुकसान झालेलं आहे, भूम तालुक्यात नुकसान झालेलं आहे डोकेवाडी गाव, तरी ताबडतोब आपण अनुदान रिलीज करण्यात यावं अशी मी माननीय मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांना विनंती करत आहे. तरी आज या ठिकाणी सोयाबीन काढण्याचा कार्यक्रम आहे आणि ह्या कार्यक्रम ह्या थोड्याच वेळामध्ये हे सोयाबीन भरपूर लोक आलेली आहेत, कारण हे सगळा जाधव परिवार आज आमच्या मदतीला आल्यामुळं सर्व ह्या शेतकऱ्यांना जे काय हे होईल, कारण हा जो जाधव परिवार आहे आज शेतात काम करण्यासाठी आम्हाला मदतीसाठी धावून आलेला आहे. आणि आज शेतकरी हा जगाचा पोशिंदा मानला जातो आणि जसं बॉर्डरवर आमचे सैनिक रक्षण करतात तसं हे काळ्या आईचं रक्षण करून शेतकरी अन्नदात्याला अन्नधान्य पुरवत आहे. तरी जे महाराष्ट्रात दुष्काळ, धाराशिव जिल्हा आणि भूम तालुक्यात जे अतिवृष्टी झालेली आहे आणि त्या ठिकाणी ही राहिलेलं वाचलेलं सोयाबीन काढण्याचा सुरू आहे. तरी.